आमच्या सरकारनं आश्चर्य वाटावं असं काही नाही एक ऐतिहासिक संसदेची भव्य इमारत उभी असताना आणि ज्या संसदेला एक इतिहास असताना फक्त आपल्या अहंकाराने आणि एक नवी इमारत उभी केली आणि ती सुद्धा आजही तिथे खासदार गुदमरलेल्या अवस्थेत काम करतात म्हणजे हा पहिला पाऊस नाही या आधीच्या पावसाने संसदेला गळती लागली होती अयोध्येचं राम मंदिर बांधलं त्यालाही गळती लागली अयोध्येचं राम मंदिर बांधलं त्यालाही गळती लागली तेही काम नीट झालं नाही आपापल्या ठेकेदारांना कामं द्यायची हजारो हजारो लाखो कोटीची आणि त्या ठेकेदाराच्या माध्यमातून मग निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून पैसे घ्यायचे हे लोन फक्त रस्ते आणि पुलांपर्यंत नाही तर संसदेच्या इमारतीपर्यंत पोचला असेल तर या देशाच्याही ज्याला आपण राष्ट्रीय अस्मिता म्हणतो ती कुठे शिल्लक राहील आणि ह्याच्यावरती प्रश्न विचारायचे नाहीत ह्याच्यावरती शंका उपस्थित केला की के तो राष्ट्र ठरवला जातो आणि मग त्याला संसदेतून बडतर्फ केलं जातं त्याच्यावर खटले दाखल केले जातात प्रश्न विचारायचे नाही पण संसदेमध्ये जर अशा प्रकारची अवस्था असेल पार्लमेंट सुरू असताना तर त्याच्यावरती लोकांनी प्रश्न सदस्यांनी प्रश्न का विचारू नयेत आणि जनतेच्या मनात प्रश्न का निर्माण होऊ नयेत हा साधा सवाल मुंबईची अवस्था पहा मुंबई महानगरपालिकेमध्ये लोकनियुक्त राज्य नसल्यामुळे नगरसेवकांचं मुंबईचे रस्ते मुंबईची दुर्दशा नागरी सेवा अशी दुर्दशा उडव दिल्लीमध्ये लेफ्टनंट जनरलच्या हातामध्ये सत्ता आहे केजरीवाल यांचं सरकार जरी असलं तरी मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकलेलं आहे मंत्र्यांना काम करू दिलं जात नाही आणि गृहमंत्रालयाचे जे प्रतिनिधी आहेत नायब राज्यपाल त्यांच्या माध्यमातून दिल्ली चालवली जाते काल दोन तासात दिल्लीत ज्या प्रकारे तुमली त्याचा अनुभव मी स्वतः घेतला मी तीन तास अडकलो मी तीन तास अडकलो काल आणि कुठे याच भागामध्ये ही अवस्था आहे या देशाची याबाबत काही जाब पक्ष जाब विचारण्याचा अधिकार फक्त सत्ताधारा नाही जणू की सगळं जे घडत आहे हे विरोधी पक्षामध्ये आम्ही असल्यामुळे घडत आहे ते सत्तेत असल्यामुळे काही घडत नाही आहे आम्ही विरोधी पक्षात आहोत म्हणून आमची जबाबदारी आम्हाला प्रश्न विचारले जातील आजही आम्ही त्यांना प्रश्न विचारलो तर आम्ही गुन्हेगार ठरू काल संसदेमध्ये समाजवादी पक्षाचे एक सदस्य लाल सुमन यांनी एक साधा प्रश्न विचारला की राष्ट्रीय परीक्षा संस्था ही नीटसारख्या परीक्षांचं नियोजन करतं एन टी ए अशा अनेक संस्थांवरती जे प्रमुख म्हणून नेमले आहेत त्यांचं तो क्वालिफिकेशन काय आहे तर संघाशी संबंधित असलेल्या व्यक्तीलाच तिथे नेमलं जातं का ते पाहूनच नेमलं जातं ह्याच्यावरती काल संसदेमध्ये किती गोंधळ झाला आणि तो गोंधळ सत्ताधारी पक्षांनी केला राज्यसभेच्या चेअरमॅनविषयी आम्हाला आदर आहे पण त्याने एक वेगळी भूमिका घेतली त्या संस्थेचे प्रमुख प्रदीप जोशी का जे कोणी आहे त्यांचा तुम्ही पूर्व इतिहास पहा ते संघाशी असल्याविषयी आक्षेप असण्याचं कारण कदा नाही कदाचित पण व्यापम घोटाळ्यापासून अनेक घोटाळ्यात त्यांचा सहभाग असल्याचं आरोप झालेले आहेत व्यापम घोटाळ्यापासून अनेक घोटाळे त्यांच्या नावावर आहेत अशी व्यक्ती राष्ट्रीय परीक्षा संस्थेची प्रमुख होते संघाशी संबंधित आणि त्याच्यावरती प्रश्न विचारायचा नाही नीटचा उडालेला बोजवारा हा त्यांच्यामुळेच उडालेला आहे डी आर ओ पुण्यातली त्याच्यामध्ये संघाचे फार मोठे नेते प्रदीप कुरुलकर यांना पाकिस्तानची हेरगिरी करताना अटक केलेली आहे त्याच्यावर प्रश्न विचारायचे नाहीत कारण का तर आमच्या उपराष्ट्रपतींना असं वाटतं की संघाचं योगदान देशकार्यामध्ये फार मोठं आहे हे योगदान आहे त्यांचं आम्ही नक्की करू पण असे कारवाईची मागणी केल्यावरती आम्हालाच आरोपी ठरवलंच आहे मी मग अशी म्हणालो की आम्ही विरोधी पक्षात आहोत हाच आमचा गुन्हा हा आमचा अपराध आहे त्यांच्या दृष्टीने या सगळ्या ह्याच्यामध्ये सत्ताधाऱ्यांची काही जबाबदारी दिसत नाही आम्ही प्रश्न विचारले की आम्ही गुन्हेगार ठरू काल उद्धव भाषण केलं आक्रमक देवेंद्र फडणवीस यांच्यावर त्यांनी टीका केली आता तुम्ही मूळ मुद्द्यावर आलात माननीय शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी टीका केली नाही तर तलवार उपसली आणि घाव घातला देवेंद्र फडणवीस सुद्धा संघ विचाराचेच आहेत ना पण या विचाराच्या माणसानं कोणती संस्कृती महाराष्ट्रात पाळली कोणती नीती कोणते नियम पाळले जे संघाला सुसंस्कृत प्रखर राष्ट्रवादी नीतिमान वगैरे मानतात त्यांनी त्यांना मी देवेंद्र फडणवीसांचं उदाहरण देतो की माणूस किती अनितीमान असंस्कारी भ्रष्ट क्रूर असू शकतो कपट आणि कारस्थानी हा चेहरा संघाचा म्हणजे देवेंद्र फडणवीस आहे आणि अशा लोकांमुळे संघ बदनाम झाला त्यांनी त्यांनी उद्धवजीने जे काल सांगितलं तो संताप समजून घेतला पाहिजे उद्धवजी म्हटले एकतर तुम्ही राहाल किंवा मी राहील त्यांनी तुम्ही हा शब्द वापरला नाही तू हा वापरला तू राहशील किंवा मी राहशील पण आम्ही म्हणतो आम्हीच राहू ते जातील पुन्हा येईन पुन्हा येईन पुन्हा येईन हे जसं हवेत विरून गेलं तसंच आहे तुम्ही जाणार आहात आम्ही राहणार आहोत हे अजिबाती व्यक्तिगत नाही ही महाराष्ट्राच्या हितासाठी केलेली लढाई आहे संस्कृती नाही पण ही व्यक्तिगत नाहीच आहे ना ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस यांच्या त्यांच्या टोळीनं ज्या टोळीचा भारतीय जनता पक्षाने संघ विचाराशी काही संबंध नाही मी त्या लफंग्यांची नावं घेऊ इच्छित नाही की त्यांच्यावर असतात ते संघाला फार मोठी परंपरा आहे हे आम्ही मानतो पण ज्या पद्धतीनं अशा या लफंग्यांच्या टोळ्या घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रात जे दळभद्री घाणेरडं गटारी पद्धतीचं राजकारण सुरू केलं त्याचे परिणाम महाराष्ट्रात भोगतो आहे महाराष्ट्राची अवस्था अत्यंत बिकट झालेली आहे आणि त्याला सर्वस्वी जबाबदार हे देवेंद्र फडणवीस आहे ते मी तुम्हाला पुन्हा पुन्हा मी मी उद्धवजी काल बोललेत मी अनेक दिवसापासून सांगतो हे मी अनेक दिवसापासून सांगतो या महाराष्ट्राच्या मातीमध्ये ढोंग कपड कारस्थान शुद्रता विचारांची कधीच रुजली नव्हती आम्ही सगळे या महाराष्ट्रासाठी एकत्र होतो एकमेकांच्या कुटुंबापर्यंत बरं का मुलाबाळापर्यंत सरकारचे किंवा पोलिसांचे हात कधी पोचले नव्हते या राज्याची परंपरा आहे पण याला प्रत्युत्तर फडणवीसांनी मी नादी लागत नाही लागलो तर सोडत नाही नका ना सोडू तुम्हाला कोणी म्हटलं आमच्या नादी लागू नका म्हणून तुम्ही आमच्या नादी लागाच म्हणतोय ना मी तुम्ही नादी लागणार म्हणजे काय करणार पोलिसांना सांगणार बरं का किंवा ईडी सी बी आयच्या लोकांना रोमी भगत कोण हे आधी सांगा कोणाचा नादी लागण्याचा विचार अस करत असाल ना तुरुंगात असलेला एक एजंट ईडीचा हा कोणाचा माणूस आहे आणि त्याच्या थ्रू त्याच्या माध्यमातून या महाराष्ट्रात आणि देशामध्ये किती हजार कोटी रुपये गोळा केले ह्या लोकांनी नादी तुम्ही लागाच आमचं आव्हान आहे तुम्ही लोकसभा निवडणुकीत आमच्या नादी लागलात तुमचा नाद केला हे आता तुमची बोलकी पोपटगिरी बंद करा नादी लागाच तुमची नादी लागण्याची आता हिंमत आणि छाती नाही माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी काल जे आव्हान दिलेलं आहे बरं का ते एका मर्द मराठ्याचं आव्हान आहे एका महाराष्ट्र प्रेमीचं आणि महाराष्ट्र स्वाभिमानीचं आव्हान आहे आणि कारस्थानांनी कपटी लोकांनी आमच्या नादी ह्यापुढे लागावंच शब्द वापरणार नाही मी या फालतू टोळ्या घेऊन तुम्ही आमच्याशी लढणार का चुत्यांच्या नामर्दांच्या अर्धांच्या शोलेमध्ये डायलॉग आहे ना अमुक अमुक फौजा घेऊन आमचं लढणे आहे गे की आप या ना तुम्ही आम्ही तुम्हाला आव्हान देतो आमच्या नादाला लागा म्हणून नादाला लागा म्हणजे सी बी आय ई डी पोलीस यांचा वापर करून आपल्या राजकीय विरोधकांना त्रास देणं ही यांची हिंमत ही सगळी गवच कुंडलं काढा आणि मैदानात उतरा नाही आम्ही त्यांना वीस फूट खाली गाडलं या कपटी लोकांना तर शिवसेनेचं नाव सांगणार नाही आणि बाळासाहेब ठाकरेंचं नाव परत आम्ही घेणार नाही पुढचा प्रश्न देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दलच आहे त्यांनी आंतरराष्ट्रीय अध्यक्ष व्हावं बघा संघ हा असंस्कारी असुसंस्कृत अनितीमान लोकांना आता पाठीशी घालणारा प हे झालं आहे संघटन झालेलं आहे हे सगळ्यांना माहिती आहे आम्ही संघ पाहिला आहे तो बाळासाहेब देवरसांचा पाहिलेला आहे बरं का आम्ही संघ पाहिला आहे तो रज्जू भैयांचा पाहिलेला आहे आम्ही त्यांच्या चरणाला हात लावलेले आहेत आम्ही त्यांना त्यांच्या पायावर डोकं ठेवलेलं आहे मी आणि सम्राट बाळासाहेब ठाकरे बरं का किंवा त्यानंतर जु आम्ही स्वतः जाऊन ते जिथे असतील तेव्हा आम्ही त्यांच्या पायावर डोकं ठेवलेलं आहे आम्ही तो संघ मानलेला आहे तुम्ही आता जो संघ म्हणताय ना त्यांनी ग्रीन सिग्नल दिला त्यांनी ग्रीन संविधानाची आणि या देशाच्या लोकशाहीच्या चिंधळा उडवणारे लोक सत्तेत बसलेले आहेत देशाची संस्कृती खतम करणारे लोक सत्तेत बसले आहेत संघ काय करतो आहे ज्या संघाचा भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये एका एक टिंबा एवढं योगदान नव्हतं किंवा ज्या विचारायची लोक चले ती चळवळ चिरडून टाका असं ब्रिटिशांना पत्र लिहित होतं त्याने आमच्याशी लढण्याची भाषा करायची नाही अजिबात नाही ना। आता असं की माझं तोंड खराब आहे असं म्हणतात लोक ताई माई अक्का माझा पक्ष छक्का असं बोललं तर काय होईल पण मी असं बोलणार नाही हे त्यांचा अपमान होईल त्यांना आता एक आधार मिळालेला आहे प्रतिष्ठा मिळाली आहे बरं का हे जी फौज आहे मग शब्द वापरला नाही पाठीमध्ये खंजीर खुपसून आईच्या हे राजकारण करत आहेत शिवसेनेसारख्या आईच्या पाठीत खंजीर खुपसून हे राजकारण करत आहेत आणि हा खंजीर पुरवण्याचं काम देवेंद्र फडणवीस नरेंद्र मोदी आणि अमित शहानी केलं आहे म्हणून महाराष्ट्र त्यांना शत्रू मानतो राज्य सरकारनं अनेक योजना जाहीर के के केलेल्या आहेत आतापर्यंत कदाचित कर्जमाफी केली जाऊ शकते शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा रा आठ हजार कोटीचं कर्ज आहे किंवा त्यापेक्षा जास्त आठ लाख कोटीचं कर्ज आहे म्हणतात हे सगळं करत असताना आमची भूमिका आहे की केंद्र सरकारनं त्यांच्या अर्थसंकल्पामध्ये मिनिमम सपोर्ट प्राईज बरं का समर्थन मूल्य शेतकऱ्यांना का दिलं नाही ते द्यायला हवं हो होतं देशभरातल्या शेतकऱ्यांना पण एम एस पी कोणाला दिली मी सांगितलं समर्थन मूल्य सरकारचं समर्थन मूल्य मिळालं असेल तर नितीश कुमार आणि चंद्राबाबूला त्याची किंमत त्यांना दिली एम एस पी त्यांना मिळाली पण राज्यातल्या शेतकऱ्यांना मिळालं नाही आणि सर्वाधिक आत्महत्या महाराष्ट्रात होत आहेत सरकारी पैशानं तुम्ही लाडली बहीण योजना सुरू करताय फक्त मतांसाठी इतर काही गोष्टी करताय जनतेला मिळाल्याबद्दल आमच्या पोटात दुःख करण्याचं कारण नाही पण तुमचं सरकार आऊट घटकेचं आहे आणि तुम्ही सत्तेवर राहणार नाही आहात देवेंद्र फडणवीस यांचा विधानसभेत पराभव होतोय तुम्ही लक्षात घ्या नक्कीच नागपूर काय सातबारा आहे का कोणाचं नाव जर देवेंद्र जर नरेंद्र मोदी वाराणसी धडपडत जिंकू शकतात आणि शेवटच्या क्षणी पराभव मॅने विजय मॅन मॅनेज करतात देवेंद्र फडणवीस सहज हरू शकतात तो, दे शकता। तो का का? काय एवढा का? का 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 आहे हे काय अजिंक्य लोक आहेत का काय करणार पोलीस आणून ठेवणार ईडीवाले आणून ठेवणार आणि धमक्या देणार लोकांना बाकी फडणवीस काय करू शकतात किंवा मोदी काय करू शकतात ईडी सीबीआय आणि पोलीस सोडले तर यांच्याकडे आहे काय नैतिकतेतला न सुद्धा नाही आहे हे मी जबाबदारीनं बोलतो आहे बैठक होते तारखेला आम्ही मुं उद्धव ठाकरे स्वतः दिल्लीमध्ये आहेत त्या दिवशी आम्ही सगळे दिल्लीमध्ये आहोत कुणी ठरवली बैठक मला माहीत नाही मला माहीत नाही स्वतः उद्धव ठाकरे स्वतः आम्ही जे बैठकाला उपस्थित असतो बरेचसे लोक आमचे दिल्लीमध्ये आहेत संसदेमध्ये आहेत हां हीच ही नैतिक नैतिकता कुटुंबावरती हल्ला करायचा माणसाच्या चारित्र्यावर चांगल्या चारित्र स्वतः मल्लिकार्जुन खरगे यांच्या जीवनातला संघर्षातला एक टक्का जरी भाजपच्या जीवनामध्ये असता तर भाजपा उजळून निघाला असता चला थँक यू आप हिंदी मे बोले, बोले क्या है बोले क्या आहे आपण क्या किसने सवाल उठाया कोण ये हा तो तो था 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 था? आपको किसने कहा कि नहीं जा रहे हैं देखिए बात चैटर जब इस प्रकार के हादसे होते हैं और वहाँ वी जाते हैं तो जो बचाव कार्य होता है वो डिस्टर्ब होता है वहाँ जो पूरी केंद्र सरकार की टीम पहुँची है वो काम कर रही है और हमें मालूम है राहुल गांधी जी निरंतर उनके संपर्क में है वहाँ जाने से राहुल गांधी जैसी व्यक्ति जाने से वहाँ भगदड़ मच जाएगी वहाँ काम में डिस्टर्बेंस हो जाएगा जो बचाव कार्य शुरू है राहत कार्य शुरू है या अगर किसी व्यक्ति को मालूम होगा तो उसने थोड़ा आत्म परीक्षण करना चाहिए ठीक है जाने तो अच्छी बात है मदद कार्य होना चाहिए चलिए